नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, रासपचे महादेव जानकर यांनी 1.5 महिन्यापूर्वी परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून अर्ज भरला तेव्हा त्यांनी रिस्क घेण्याचं बोललं गेलं होतं. माढासारखा सेफ मतदारसंघ सोडून त्यांनी उमेदवारी तिकडून का घेतली असा प्रश्नही अनेकांनी विचारला. यावर महादेव जानकर यांनी कुठूनही उभे राहण्याचा अधिकार आणि मतदारसंघाचा विकास असे कारण सांगितले. पण तरीही यामागे सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो जातीचा. तर महाराष्ट्रात सुरू असलेले ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद परभणीकरांनी अनुभवला. त्याचमुळे परभणीचा बॉस यावेळी कोण हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय. तर परभणीत मतदारसंघात काय चर्चा सुरू आहे ते आपण पाहूया. महाराष्ट्रात मराठा आरक्षण प्रश्नाची आणि मराठा विरुद्ध ओबीसी वादाची झळ ही सगळ्यात जास्त जाणवली मराठवाड्यात. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रनाथ फडणवीस यांनी मराठवाड्यात जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झाल्याचे मान्य केले. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मराठा आरक्षण या प्रश्नाची दाहकता जास्त होती. यातही महायुतीकडून बीडमध्ये वंजारी आणि परभणीमध्ये धनगर तर महाविकास आघाडीकडून मराठा उमेदवार मैदानात होते. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद खूपच पेटलेला बघायला मिळाला. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये निवडणूकसुद्धा याच मुद्द्यावर बघायला मिळाली. तर परभणी मतदारसंघात एकूण 21 लाख मतदार आहेत. हटकर, धनगर, माळी, वंजारी, मायक्रो ओबीसी यांच्यासह जवळपास 10 लाख मतदान आहेत. तर मराठा, मुस्लिम आणि दलित समाजात पण मतदान आहेत. तर ओबीसी मतदारसंघातून आतापर्यंत संजय जाधव हे मराठा समाजातील बंडू जाधव, महादेव जानकर यांच्यासारखा नेता मैदानात होता. तर सुरुवातीच्या टप्प्यात स्थानिक विरुद्ध बाहेरचा चेहरा असा प्रचार सुरू होता. तर नंतरच्या टप्प्यात ओबीसी विरुद्ध मराठा असाच प्रचार सुरू झाला. परभणी लोकसभा मतदारसंघ हा परभणी व जालना जिल्ह्यात विभागला आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, गंगाखेड आणि पाथरी या 4 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. तसेच महादेव जानकर यांच्यापेक्षा एक तरी मत जास्त घेऊन आणि किमान 1 लाखाच्या संख्येनं निवडून येऊ असे संजय जाधव यांनी त्यांच्या सभेत सांगितलं. तर मराठा समाजाने एकत्र येऊन मुस्लिम आणि दलित समाजाने जाधवांना साथ दिली, तर ओबीसी समाजाने महादेव जानकर यांना साथ दिली. त्यामुळे यात कोण निवडून येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.